नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट संदर्भात GR काढला. या GRमुळे मराठा समाजाची OBCमधून घुसखोरी होत असून त्यांना कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध होत असल्याचं सांगत OBC संघटना आक्रमक झाल्या. छगन भुजबळ यांनी या GRला विरोध करत आक्रमक भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सर्वाधिक प्रतिसाद बीड जिल्ह्यातून मिळाला. आता तिथेच छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांना ललकारला आहे. शुक्रवारी भुजबळांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये OBCचा एल्गार मेळावा होणार आहे. त्यासाठी गावोगावी गावोगावी OBCच्या बैठका देखील संपन्न होत आहेत. या मेळाव्यासाठी आमदार धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके हे देखील उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यासाठी मंत्री पंकजा मुंडे यांना देखील निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र त्या उपस्थित राहणार की नाही याची माहिती समोर आली शकली नाहीये. बीडच्या छत्रपती संभाजी महाराज मल्टीपार्क मैदानावर OBC महा एल्गार मेळावा होणार आहे. या सभेसाठी OBC संघटनेकडून जय्यत तयारी सुरू केली आहे. शहरात बॅनर लावण्यात आली आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन केले जाणार असल्याचंही सांगितलं जात आहे. दरम्यान बीडमध्ये एल्गार मेळावा, एल्गार सभा, महाएल्गार सभा जे नेता जातील त्यांच्या विरोधात मराठा समाज मतदान करेल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मराठा समाज हा सभेला उपस्थित राहणाऱ्यांच्या विरोधात भूमिका घेईल. गावागावातून कोण जात आहे यावर देखील लक्ष ठेवलं जाईल. सभेला जाणारा मराठा असला तरी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली जाईल असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.